गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत काय काय खरेदी केली मी. तर हे आहे इलेक्ट्रॉनिक दुकान. यामध्ये आपण घेतलं आहे फ्रीज आणि मिक्सर आणि इस्त्री. तुम्ही बघू शकता हे असं दुकान आहे आणि तुम्ही बघू शकता पुढं हे फ्रीज आहेत. तर फ्रीज बरेच महाग होते, वीस हजाराच्या पुढेच होते, वीस पंचवीस हे पंचवीस हजाराचे आहेत आणि हे प पंधरा सोळा सोळा हजाराच होतं आहे. आणि काचेचे होते काही, जे म्हणजे नवीन निघले आता दाराला काच असती त्या टाईप, तर ते हे आहेत तीन, त्याच्यात आपण दिसतोय म्हणजे हे काचेचे आहेत. आणि हे जे ब्ल्यू कलरचं आहे हे ब्ल्यूवालं मला आवडलं आणि आपण हेच घेतलंय ब्ल्यू. आणि हे असे बऱ्याच क्वांटिटी होत्या तिथे, बरेच फ्रीज होते. ह्याच्यात पूर्णच काचेच होतं, त्याच्यावर काही फुलं वगैरे नव्हते. आणि हे जे ब्ल्यू आहे फुलावालं हे आपण कन्फर्म केलेलं आहे. आणि इथून आपलं जे उषा कंपनीचं हे जे मिक्सर दिसते निळंवालं ते घेतलंय. हे फ्रीज आपलं कन्फर्म झालंय आणि हे मिक्सर घेतलंय आणि इस्त्री घेतलेली आहे आपण ही. आणि मग आपली डिलिव्हरी झालेली आहे फ्रीजची. तर आपण याआधी दोन दिवस बुक केलं होतं आणि पाडव्याला आणलंय, म्हणजेच काल आणलंय आपण घरी. हे असं आपण जागेवर सेट करून घेतलंय. त्याच्यावरचा बॉक्स काढायचा होता, ते काढू राहिलो. याची ओपनिंग चालू आहे फ्रीजची. असं आपण खोकं आणि प्लॅस्टिक काढून घेतलंय आणि याला इथे ह्या कोपऱ्यात सेट करायचंय. तर आपण याला इथे हे काढू राहिलो पॅकिंग, जे बरंच होतं, कागद, पुष्टा, थर्मास बरंच असते, ते काढून घेतलंय. आणि असे फ्रीज रेडी झाले. आतमधून असं आहे, तीन कप्पे आहेत आणि दरवाजापाशी पण बरेच कप्पे आहेत. आता असा याचा लुक दिसतोय. कन्फर्म लावलाय आपण त्याला, तर सेट केले जाग्यावर, असा याचा लुक दिसतोय. आणि याच्यात भांडे होते दोन, बर्फाचं एक आणि एज ठेवायचं एक.
तर मी याला ठेवून घेतलं, ते मधीच होतं, तात्पुरतं ठेवलंय फक्त इकडं तिकडं. आणि आतून ते असं आहे, तुम्ही बघू शकता. आणि काचेतून तुम्हाला मेन मुलगा दिसत असेल. त्यानंतर आपण करू आता मिक्सरची ओपनिंग. मिक्सर ओपन करू तर हे असं ने वेगळाच कलर याचा. तर हे असं मिक्सर आहे. याच्यात तीन भांडे भेटलेत आपल्याला, जे मी बाहेर नाही काढले, तिथूनच तुम्हाला दाखवते. असं मिक्सर आहे. त्यानंतर आपण गेलो शोरूममध्ये. शोरूममध्ये गेलो तर एवढ्या गाड्या बघून मी तर चकितच झाले. बघा किती गाड्या आहेत त्या, आणि कमीत कमी दोन तीनशे गाड्यांची डिलिव्हरी तर त्यांनी केली होती. मी गेले होते पाच साडेपाच वाजता. तर आपण ह्या अशा गाड्या बघू राहिलो आणि फायनली आपली गाडी वॉश होऊन इथं आली. ते वॉश करून देतात, प्रोसेस पण झाली ती, वॉश करून देतात. हा आपण हार आणलाय तीन चारशे रुपयाचा, गाडी शोरूमतर्फे पण भेटला, तो आपण घातला आपल्या पहिल्या ॲक्टिवेला. आणि असे फोटो काढलेत. आपली आहे ही न्यू बाईक आणि ही माझी इच्छा पूर्ण होऊ राहिली, तुम्ही बघू शकता. हे मला हे असं ओढायचं होतं, पण माझ्या आधी मुलांनीच ओढलंय. <laughs> आणि नंतर तुम्ही बघू शकता हा त्याचा बड्डे सेलिब्रेशन. काल त्याचा बड्डे पण होता, तीस मार्चला बड्डे असतो. आणि बड्डे सेलिब्रेशन घरात केल्यानंतर त्याच्या बच्चे कंपन्यांनी बाहेर पण सेलिब्रेशन केले.